बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN.
एकलाला आमचा उमेश पाटील यांनी हो आंदोलन केलं. अनेक आंदोलन आमच्या या ठिकाणी झालेले आहेत. गेल्या 35 वर्षापासून देगलूर तालुक्यामध्ये कोणतीही अडचण राहू द्या, कोणतीही समस्या राहू द्या, 60 वर्षाचं राहू द्या, निराधाराचं राहू द्या, दवाखान्याचं राहू द्या, बँकेचं राहू द्या, बियाण्याचं राहू द्या, खताचं राहू द्या, लाईटचं राहू द्या, कोणताही प्रश्न राहू द्या, गेल्या 35 वर्षापासून रस्त्यावर येणारी एकमेव शिवसेनाच आहे. अजून सुद्धा आमचं ते रस्त्यावर आणणं चालू आहे, सतत चालू राहील. जोपर्यंत बाळासाहेबांचा आशीर्वाद आहे तोपर्यंत आमचं हे आंदोलन जनतेच्या प्रश्नासाठी, जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी, शेतकरी शेतमजुराला न्याय मिळवून देण्यासाठी हे आंदोलन आमचं सतत चालू राहणार. देगलूर तालुक्याच्या जिल्हा परिषदमध्ये कोणी लोकप्रतिनिधी राहिले नाही. जे एकमेव लोकप्रतिनिधी आहेत आमदार, त्यांनी सुद्धा कोणत्या कार्यालयाकडे लक्ष देत नाहीत, कोणता अधिकारी हजर आहे लक्ष देत नाहीत, कोणत्या कामाकडे लक्ष देत नाहीत, जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष देत नाहीत. केवळ झोपाळू आमदार, निष्क्रिय आमदार आपल्या या देगलूर मतदारसंघाला लाभल्यामुळं अधिकारावर कोणाचा वचक नाही, अधिकारावर कोणाची भीती नाही. आओ जाओ घर तुम्हारा, आधा तुम्हारा आधा हमारा, भाड में जाए जनता, आपला काम करता, हे एकच नीतीचं काम या देगलूर मतदारसंघामध्ये चालू असल्यामुळं अनागोंदी कारभार चालू आहे, भ्रष्टाचार चालू आहे. म्हणून कुठतरी या लोकांना वळण लागण्यासाठी, वळण राहण्यासाठी, कुठतरी वचक राहावं म्हणून ह्या ठिकाणी हे आमचं आंदोलन या ठिकाणी पेटलेलं आहे, सुरुवात झालेली आहे. यापुढे सुद्धा प्रत्येक ठिकाणी आमचं आंदोलन या ठिकाणी चालू राहणार.
कोणाचा आवाज कोणाचा? जिंदाबाद जिंदाबाद.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं NCN news TV वर. देगलूरमधील एका महत्त्वाच्या घडामोडीबाबत आज आम्ही तुम्हाला माहिती देणार आहोत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देगलूर येथील जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर तीव्र निदर्शने आणि तालाठोको आंदोलन पार पडले. चला जाणून घेऊया या आंदोलनामागील कारणे आणि त्याचे परिणाम. याहे आहे तुमचं. देगलूर येथील जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या कार्यालयात गंभीर अनागोंदी कारभार सुरू असल्याचा आरोप करत शिवसेना पक्षाने आज जोरदार आंदोलन केले. या कार्यालयात एक कार्यकारी अभियंता आणि 18 अधिकारी कर्मचारी नियुक्त असूनही केवळ 2-3 अधिकारी आणि 1-2 कर्मचारीच कार्यालयात हजर राहतात. बाकी सर्व कर्मचारी नांदेड येथील कार्यालयात बसून कामकाज पाहतात आणि त्यांचे उपस्थितीपटही तिथेच ठेवले जाते. यामुळे देगलूर, मुखेड, नायगाव, बिलोली आणि धर्माबाद या 5 तालुक्यांतील 300 ते 350 गावांमधील जनतेची मोठी गैरसोय होत आहे. या गंभीर समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी शिवसेना पक्षाने जुलै 24 रोजी कार्यालयाच्या प्रवेशद्वाराला कुलूप ठोकून घोषणाबाजी केली.
या आंदोलनात उपजिल्हाप्रमुख महेश पाटील, तालुका प्रमुख बालाजी इंगळे, मुखेडचे तालुका प्रमुख उमेश पाटील, आडलूरकर पाटील, पांडुरंग पाटील थडके, नागनाथ वाडेकर, संजय जोशी, रवी उल्लेवार, भगवान जाधव पाटील, भागवत पाटील सोमुरकर, मशणाजी पय्यलावार, राजेंद्र इंगळे, विनोद सोनकांबळे, युसुफ भाई मिस्त्री, सय्यद मीरभाई, संतोष कांबळे, गंगाधर पाटील चाकूरकर, देवीदास थडके, बाबुराव मिनकीकर, राजू उल्लेवार, शिवाजी सोनकांबळे, गंगाधर पाटील चाकूर, गंगाधर वनकुलवार, संदीप शिंदे, सोहेल भाई, संजय सोनकांबळे, सचिन गुडलावार, विठ्ठल गडपवार, विलास भांडे, उमेश पाटील, तुकाराम पाटील, सचिन पाटील, गणेश चप्पलवार व सर्व पदाधिकारी, मुखेड देगलूर तालुक्यातील अनेक पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनाच्या तीव्रतेनंतर कार्यकारी अभियंता विजय कांबळे यांनी शिवसेना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आश्वासन दिले की यापुढे सर्व कर्मचारी देगलूर कार्यालयात नियमितपणे हजर राहतील. या आश्वासनामुळे आंदोलकांनी आपली मागणी मान्य झाल्याचे समाधान व्यक्त केले. आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी देगलूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती मुंडे, PSI Narhari फड यांच्यासह जवळपास 30 कर्मचारी आणि होमगार्ड उपस्थित होते. आंदोलन शांततेत पार पडले आणि प्रशासनाला जनतेच्या समस्यांकडे लक्ष देण्यास भाग पाडले. ही होती देगलूरमधील ताजी घडामोड. NCN news TV नेहमीप्रमाणे तुम्हाला अचूक आणि ताजी बातमी देण्यास कटिबद्ध आहे. या आंदोलनामुळे देगलूर, मुखेड, नायगाव, बिलोली आणि धर्माबाद तालुक्यातील जनतेच्या समस्या लवकरच सुटतील अशी आशा आहे. तुम्हाला या बातमीबाबत काय वाटते? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि NCN news TVला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जिंदाबाद, जिंदाबाद! जय भवानी, जय भवानी! गैरहजर कर्मचाऱ्याचं करायचं काय? गैरहजर राहणाऱ्या कर्मचाऱ्याचं करायचं काय? जिल्हा परिषद शिवा मॅडमचं करायचं काय? कार्यकारी अभियंत्याचं करायचं काय? जय.
ते आज आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये एक मुख्य बातमी आज आम्ही या ठिकाणी देत आहोत. सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या कार्यालयाला शिवसेनेच्या वतीने ताला ठोको आंदोलन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला. या ठिकाणी एकूण 18 कर्मचारी या असतात आणि ते गैरहजर असतात. त्याच्यासाठी भगवान पाटील जाधव यांनी वेळोवेळी प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी कर्मचारी नसतात म्हणून त्यांनी वेळोवेळी लाईव्ह फोटोसुद्धा त्यांची घेतलेले आहेत. तरी आज आपण पाहू शकता, या ठिकाणी निवेदनाचा इशारा देण्यानंतर सुद्धा या ठिकाणी पूर्ण कर्मचारी उपस्थित नसल्यामुळे आज या ठिकाणी ताला ठोको करण्यासाठी सर्व शिवसैनिक या ठिकाणी जिल्हा प्रमुख असतील, जिल्हा उपप्रमुख असतील, तालुका अध्यक्ष असतील, शहर अध्यक्ष असतील, हे सर्व या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ताला ठोको आंदोलनाला यशस्वी सुद्धा करण्याचा प्रयत्न केला जात आहे. साहेब, काय सांगणार, आजचं जे प्रकरण होतं, आज जे तुम्ही 2 ते 4 महिन्यापासून या ठिकाणी सतत पाठपुरावा करत होतात, निवेदन दिला, तर आज या ठिकाणी पूर्ण कर्मचारी उपस्थित दिसलेत का आपल्याला?
नाही सर, एकूण 12 कर्मचारी हजर आहेत, 3 कर्मचारी गैरहजर आहेत, रजा दिलेली आहेत आणि 2 आणि 3 कर्मचारी आले नाहीत.
कार्यकारी अभियंत्यासोबत आपली चर्चा झाली तर त्यांनी काय म्हटलं?
कार्यकारी अभियंत्यासोबत चर्चा झाली, ते म्हणले की उद्यापासून आम्ही सर्व कर्मचारी इथं हजर ठेवू, हजेरी इथं देखील आम्ही त्याला इथं ठेवा म्हणून सांगितलं आहे, ठेवतो म्हणले.
5 तालुक्याचा मुख्य हा एक सार्वजनिक बांधकाम विभाग आहे. या ठिकाणी पूर्ण कर्मचारी आणि अधिकारी राहायला पाहिजे. जिल्हा परिषद नसल्यामुळे या ठिकाणी किती लोकांची हेळसांड होते आपण प्रत्यक्ष दररोज येऊन पाहता.
दररोज पाहतो सर, फक्त एक कर्मचारी आणि एक सेविकाबाई असते, बाकीचे पुरे कर्मचारी नांदेडला बसून काम करतात आणि नांदेडला जिल्हा परिषदला बसायला ह्याला खुर्च्या देखील नाहीत, फक्त घरी बसतात, रजिस्टरला सह्या करतात, पगार उचलतात. आणि हे 3 डिव्हिजन नेमण्यात आलेले आहे, नायगाव, भोकर, देगलूर.
ह्या डिव्हिजनचे जे कार्यकारी अभियंता आहेत त्यांच्यासोबत आपली चर्चा झाली तर ते काय म्हटले?
वारंवार 3 महिन्यापासून सतत कांबळे साहेब कार्यकारी अभियंता आहेत, 3 महिन्यापासून सतत माझी चर्चा चालू आहे, बोलणं चालू आहे, फक्त टाळाटाळीचे उत्तर आहेत. रोज येतो मी, रोज नोट कपीत फोटो घेतो, कोणीच कर्मचारी राहत नाहीत. आज बघूत उद्या बघूत, आज बघूत उद्या बघूत. मग मी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख महेशजी पाटील साहेब यांच्या कानावर टाकून हे आंदोलन आम्हाला करण्याचा भाग पाडलं.
हा एक भाग आहे आणि ह्या तालुक्यामध्ये 5 तालुक्याचे डिव्हिजन म्हणून नेमण्यात आलेला आहे सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हा परिषद. ही अशी हेळसांड होत असेल तर आपण काय म्हणता?
देगलूरला जिल्हा परिषद बांधकाम विभागाचं जे ऑफिस या ठिकाणी आहे, या विभागामध्ये देगलूरच्या कार्यालयामध्ये एक अधिकारी 18 कर्मचाऱ्याची या ठिकाणी नियुक्ती आहे. 18 कर्मचाऱ्याच्या नियुक्त्या असताना सुद्धा केवळ इथं 3 ते 4 कर्मचारी या ठिकाणी नियुक्त असतात. बाकीचे कर्मचारी नांदेडला बसून नांदेडला हाजरीपट मागून नांदेडलाच हाजरीपटावर सह्या करतात आणि देगलूरच्या पगारी उचलतात. असं हुंटावून शेळ्या हाकलण्याचा प्रकार जिल्हा परिषदच्या देगलूरच्या बांधकाम विभागाच्या ऑफिसमध्ये या ठिकाणी चालू असल्यामुळं या ऑफिसला कुठेतरी वळणावर आणावं, या कर्मचाऱ्याला कुठेतरी वळणावर आणावं म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही 17 तारखेला जेवढे कर्मचाऱ्याची या ठिकाणी नियुक्ती आहेत तेवढे कर्मचारी हजर ठेवण्यात यावेत म्हणून या मागणीसाठी आम्ही 17 तारखेला या ठिकाणी निवेदन दिलेलं होतं. पण या निवेदनाची दखल घेतली नाही. या निवेदनाचं साधं उत्तर देण्याचं सुद्धा सौजन्य या अधिकाऱ्यानं दाखवलेलं नाही. अजूनसुद्धा येथील कर्मचारी नांदेडला बसून त्या ठिकाणी बिलं काढतात, नांदेडला बसून पगारी उचलतात. म्हणून आमच्या देगलूरच्या लोकांना, मुखेडच्या लोकांना, बिलोलीच्या लोकांना, बाकीच्या धर्माबादच्या लोकांना नांदेडला जाऊन सदरील अधिकाऱ्याच्या घरी, कर्मचाऱ्याच्या घरी खेटरा मारावं लागते, चकरा मारावं लागते, तेव्हा कुठं त्यांचे कामं होतात. त्यामुळं येथील लोकांना मानसिक, शारीरिक, आर्थिक त्रास होत आहे आणि वेळसुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जात आहेत. म्हणून जेवढे कर्मचाऱ्याच्या नियुक्ती आहेत तेवढे कर्मचारी देगलूरच्या कार्यालयात हजर राहिले पाहिजेत, लोकांचे कामं केले पाहिजेत. म्हणून आम्ही या ठिकाणी आज दिनांक 24 जुलै रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं ताला ठोको आंदोलन आणि निदर्शन आंदोलनाचा या ठिकाणी इशारा दिला होता. पण या ठिकाणी असंख्य अशा पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचाऱ्यांचा फाटा या ठिकाणी मागून आमचं आंदोलन या ठिकाणी दडपण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. तरी पण या ठिकाणी आमचं आंदोलन निदर्शन या ठिकाणी झालेलं आहे, ताला ठोको आंदोलन झालेलं आहे. आज या ठिकाणी 18 पैकी 15 कर्मचारी हजर आहेत. जर उद्यापासून जर हे कर्मचारी हजर राहिले नाहीत, आज जेवढे आहेत तेवढे, तरी केव्हाही कोणत्याही क्षणी कोणत्याही वेळी या ठिकाणी आमचे एक पदाधिकारी खिशामध्ये किलूप घेऊन फिरतील आणि ज्या दिवशी कर्मचारी गैरहजर राहतील त्या दिवशीच त्या ठिकाणी निवेदन न देता सदरील ऑफिसला ताला ठोको आंदोलन करण्यात येईल, असं मी इशारा आपल्या चॅनलमधून देत आहे.
4 ते 5 तालुक्याचे लोकप्रतिनिधी त्यांची वचक ह्या डिव्हिजनवर नाही का? ते या ठिकाणी लक्ष देत नाहीत का असं आपल्याला वाटतं?
खरं तर गेल्या 3 वर्षापासून देगलूर तालुक्याच्या जिल्हा परिषदमध्ये कोणी लोकप्रतिनिधी राहिले नाही. जे एकमेव लोकप्रतिनिधी आहेत आमदार, त्यांनी सुद्धा कोणत्या कार्यालयाकडे लक्ष देत नाहीत, कोणता अधिकारी हजर आहे लक्ष देत नाहीत, कोणत्या कामाकडे लक्ष देत नाहीत, जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष देत नाहीत. केवळ झोपाळू आमदार, निष्क्रिय आमदार आपल्या या देगलूर मतदारसंघाला लाभल्यामुळं अधिकारावर कोणाचा वचक नाही, अधिकारावर कोणाची भीती नाही. आओ जाओ घर तुम्हारा, आधा तुम्हारा आधा हमारा, भाड में जाए जनता आपला काम करता, हे एकच नीतीचं काम या देगलूर मतदारसंघामध्ये चालू असल्यामुळं अनागोंदी कारभार चालू आहे, भ्रष्टाचार चालू आहे. म्हणून कुठतरी या लोकांना वळण लागण्यासाठी, वळण राहण्यासाठी, कुठतरी वचक राहावं म्हणून ह्या ठिकाणी हे आमचं आंदोलन या ठिकाणी पेटलेलं आहे, सुरुवात झालेली आहे. यापुढे सुद्धा प्रत्येक ठिकाणी आमचं आंदोलन या ठिकाणी चालू राहणार आहे.
जर हे दखल घेऊन तुम्हाला आता लेखी आश्वासन देण्यात आलं नाही तर तुम्ही काय करणार?
या ठिकाणी आम्ही आमचे पोलीस निरीक्षक साहेब मुंडे साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे, त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही या ठिकाणी हे आंदोलन शांततेच्या मार्गाने करत आहोत. या उपर जर त्यांना वळणीवर आले नाहीत, जर हजर झाले नाहीत, जर त्यांनी जे पगार उचलतात त्यांना शासन पगार देते, म्हणजे जनतेच्या घामातून करवसुलीतून झालेला पैसा हा त्यांना पगार दिला जातो. जनतेचा पैशाची पगार त्यांनी उचलतात, मग जनतेचे पैशाचे पगार उचलतात तर त्या पद्धतीने कामही केलं पाहिजे. जर काम केले नाहीत, जर इथं हजर राहिले नाहीत तर आम्हाला केव्हाही पुन्हा आंदोलन करायचा अधिकार आहे. का आज केलं म्हणून उद्या करता येणार नाही, परवा करता येणार नाही, तेरवा करता येणार नाही, असं काहीच नाही. आम्हाला 12 तास मोकळीक आहेत, रात्र सोडून दिवसा सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 12 महिने 12 तास आम्हाला केव्हाही आंदोलन करायला आम्ही मोकळे आहोत. आम्ही कार्यकर्ते आहोत, पदाधिकारी आहोत. लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करणं आमचा सार्वभौम अधिकार आहे, तो अधिकार आम्ही मिळवणारच आणि जनतेला न्याय मिळवून देण्याचा आमचा विडा आहे. उठणार नाही, मारणार नाही, घेतलेला अवसाद टाकणार नाही, या पद्धतीने आमची सेवा चालू आहे.
आपण म्हणलात की या ठिकाणी लोकप्रतिनिधीचा लक्ष नाही, पण लोकप्रतिनिधी ह्या वेळोवेळी या ठिकाणी जनता दरबार सुद्धा घेतलेले आहे, कर्मचाऱ्यांची बैठका सुद्धा घेतलेल्या आहेत की हे काम तात्काळ लोकांची होण्यात यावे, त्या ठिकाणी मोठी हेळसांड होऊ नये.
जनता दरबार घेऊन कोणाला बोलिलं? पोकळ घोषणा, पोकळ धमक्या, तुला बघून घेतो, तुला दाखवतो. ना धमकीत दम नाही, ना धमकी दिल्याप्रमाणे कोणतं काम नाही, ना धमकी दिल्याप्रमाणे कोणतं कारवाई नाही. काय करा ते धमक्या घेऊन? पोकळ घोषणा, पोकळ आश्वासनं, पोकळ आमसभा, पोकळ जनता, ना दरबारही नाही, फक्त गैरकारभार मात्र तेवढं चालू आहे. कशाचा जनता दरबार आला? कोणती जनता त्या ठिकाणी होती? कोणत्या सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांतून बोलेला?
आपण या ठिकाणी सत्तेत नसून सुद्धा लोकांच्या प्रश्नासाठी आता सतत या महिन्यामध्ये 2 ते 3 आंदोलन केला, ते यशस्वी होतील.
आमचे गेल्या 1 एप्रिल पासून आंदोलन चालू आहे. 1 एप्रिलला भाजपनं जे आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाच्या जाहीरनाम्याची होळी आम्ही तहसील कार्यालयामध्ये केलो. त्याच्यानंतर भाजपनं जे आश्वासन दिलं होतं निवडणुकीमध्ये जनतेला, त्या आश्वासनाचं काय झालं? हे आंदोलन आमचं त्या ठिकाणी झालं. एकलाला आमचं उमेश पाटील यांनी होम हवन आंदोलन केलं. अनेक आंदोलन आमच्या या ठिकाणी झालेले आहेत. गेल्या 35 वर्षापासून देगलूर तालुक्यामध्ये कोणतीही अडचण राहू द्या, कोणतीही समस्या राहू द्या, 60 वर्षाचं राहू द्या, निराधाराचं राहू द्या, दवाखान्याचं राहू द्या, बँकेचं राहू द्या, बियाण्याचं राहू द्या, खताचं राहू द्या, लाईटचं राहू द्या, कोणताही प्रश्न राहू द्या, गेल्या 35 वर्षापासून रस्त्यावर येणारी एकमेव शिवसेनाच आहे. अजून सुद्धा आमचं ते रस्त्यावर आणणं चालू आहे, सतत चालू राहील. जोपर्यंत बाळासाहेबांचा आशीर्वाद आहे तोपर्यंत आमचं हे आंदोलन जनतेच्या प्रश्नासाठी, जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी, शेतकरी शेतमजुराला न्याय मिळवून देण्यासाठी हे आंदोलन आमचं सतत चालू राहणार आहे. जिथं आंदोलन आहे तिथं पोलीस अधिकारी कर्मचारी तर राहणारच, त्यांच्याशिवाय त्या आंदोलनाला भारदस्तपणा येणार नाही, वजनही येणार नाही. आणि एवढे पोलीसवाले अधिकारी जमा झालेत म्हणजे काय आहे इथं, काहीतरी आहे म्हणून जनतेचं लक्ष वेधणार नाही. म्हणून पोलीस अधिकारी कर्मचारी जिथं आंदोलन आहे तिथं ते राहणारच, त्यांचं ते कर्तव्य आहे, जबाबदारी आहे.
तुमचं आंदोलन दाबण्याचा प्रयत्नासाठी आहे का? तुमचं आंदोलन दाबण्याचा प्रयत्न आहे का?
नाही तर आंदोलन ताला ठोको आंदोलन करणं म्हणजे कायदा सुव्यवस्था हातात घेणं आहे. आता कायदा सुव्यवस्था राखणं, कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणं हे पोलीस अधिकाऱ्याचं कर्मचाऱ्याचं काम आहे. त्यांचं काम त्यांनी केलं, आमचं काम आम्ही केलं. ज्याचं काम त्यांनी करायचं, त्यांचं काम त्यांची जबाबदारी आहे. ते आमची जबाबदारी, आम्ही जनतेचे कार्यकर्ते आहोत, जनतेचे पदाधिकारी आहोत. आमचं काम जनतेच्या अडचणीला वाचा फोडणं, आवाज उठवणं हे आमचं काम आहे. आवाज उठवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. त्याच्या उपर जर अधिकारी कर्मचारी गैरहजर राहिले, देगलूरचा खाऊन जर नांदेडला त्यांनी झोपून राहिले तर हे सहन करणार नाही, कदापि सहन करणार नाही. यापुढे आमचं आंदोलन हे चालूच राहील. ये तो अभी झाकी है और बहुत कुछ बाकी है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आपण
शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी पाहू शकता, हा जर आंदोलन यशस्वी झालेला आहे, परंतु या ठिकाणी जे या ठिकाणचे कर्मचारी 18 आहेत ते जर या ठिकाणी येणार नाही तर त्यांच्यावर कारवाई करण्यात आली नाही तर उग्र आंदोलन करण्याचा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी घोषणा देण्यात आली.
आदित्य साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कॅमेरामॅन सोबत मी इसाक पटेल. देगलूर सार्वजनिक बांधकाम विभागचे या ठिकाणी कार्यकारी अभियंता आज उपस्थित झालेले आहेत. ताळा ठोको आंदोलन या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने पुकारण्यात आला होता. आजचं काय सांगणार सर, कशा पद्धतीनं आता तुमची चर्चा झाली आणि याच्या पुढे तुमचे पूर्ण कर्मचारी या ठिकाणी हजर राहणार?
पूर्ण कर्मचारी आज इथं हजर आहेत, यापुढे ते हजर राहतील.
हां, एवढे दिवस गैरहजर राहण्याचं कारण काय होतं? जेव्हा हे शिवसेनाने जेव्हा आवाज उचललं सर्व कार्यकर्त्यांनी त्यावेळेसच काय या ठिकाणी?
तर नांदेडहून आम्हाला भरपूर कामं करावं लागतात, त्याच्यामुळं इथं आपल्यापेक्षा नांदेडला जास्त काम असल्यामुळं जाणे येणे या ह्याच्यात काम करत होते.
तर नांदेडचे सीओ मॅडमचं आपल्याकडे काय पत्र आहे का की पूर्ण हे कर्मचारी नांदेडलाच राहावा, इथं राहू नये?
पत्र नाही, पत्र नाही,
तर सीओ मॅडम सोबत आपली चर्चा झालेली आहे का इथले कर्मचारी तिथं राहण्यासाठी?
सूचना दिलेल्या आहेत.
फक्त सूचना दिल्या, त्यानुसार तिथं तुमचे कर्मचारी असतात. आता ह्या आंदोलनाच्या नंतर आपलं काय भूमिका असणार आहे? या ठिकाणी पूर्ण कर्मचारी राहणार आहेत का पुन्हा नांदेडलाच राहणार?
कर्मचाऱ्याला मी आज तरी इथं आणलेलं आहे.
हां
आज जे काय आंदोलन झालं ते मी माझ्या वरिष्ठांना नांदेडला आणून देईल.
हां.
पुढून काय आदेश मिळतात ते सांगेल.
तर आता तुम्ही म्हटला होतात की असं चर्चामध्ये की सीओ मॅडम सोबत भेटण्यासाठी शिवसेनेच्या वतीने एक दोन कार्यकर्ते तिथे या आणि बसून चर्चा करू, तर ते त्यांचं कर्तव्य नसून तुमचं स्वतः त्यांच्यासोबत चर्चा अशी त्यांची मागणी आहे.
मी ॲडजस्ट करून होतो, मी वेळ घेतो, मी वेळ घेऊन चर्चा करू.
हां, आता इथं 5 तालुके तुमच्या अंडरमध्ये आहे सर, तुमच्या डिव्हिजनला आहे, तर त्या 5 तालुक्याच्या लोकांना मोठी हेळसांड होते म्हणून हा एवढा तीव्र आंदोलन ह्या लोकांना.
बिलकुल बिलकुल, ते आता त्रास होऊ देणार नाही, ते त्रास न होऊ देण्याची मी काळजी घेईन.
हां.
त्यामुळे आमच्या आंदोलनापेक्षा तुमचा अहवाल जाणं महत्त्वाचं.
बिलकुल बिलकुल
तिथं जर कर्मचारी हजर राहिले नाही तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकते, असं तुमचा अहवाल जाऊ द्या, तर सगळे कर्मचारी तुमचे अधिकारी इथं पाठवून देतात.
बिलकुल बिलकुल.
नाहीतर मग अजून असंच होईल, मग तुम्हालाच आम्हाला धरावं लागेल. काय हे लक्षात घ्या.
Thank you, thank you.
धन्यवाद.